हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण बोरणांविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. आणि bornhan हे खूप प्राचीन काळापासून चालत आलेले आहे, पूर्वीपासून. तर bornhan हे कधी करायचे? तर bornhan हे मकर संक्रांती झाल्यापासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकतो आपण. तर bornhan शास्त्रोक्त पद्धतीने कसं करायचं असतं? तर सुरुवातीला तर पहिल्यांदा आपल्या जे बाळाला आहे तर ते ओवाळून घ्यायचं. ओवाळून घेतल्यानंतर त्याला आता तुम्ही हलव्याचे दागिने वगैरे घालू शकतात, नाहीतर पूर्वी अशी काही परंपरा नव्हती, पण फक्त त्याला ओवाळून बाळाला घेऊन त्याच्यावरून असे मुरमुरे किंवा जे काही सीजनेबल जे फळं आहेत, भाज्या आहेत, तर ते त्याचे थोडे थोडे छोटे छोटे काप किंवा छोटे छोटे अगदी फळं किंवा छोटे छोटे भाज्या जे असतात तर ते त्याच्यावरून असं वरतून बाळाच्या डोक्यावरून टाकायचे. म्हणजे ते आजूबाजूला जे जमलेले मुलं पण असतात आणि जे बाळ पण असतात तर ते वेचून वगैरे खातं किंवा सगळे मिळून असल्यानंतर बाळ ते सगळ्या भाज्या खातं किंवा फळं खातं. आणि मेन सगळं खाल्लं पाहिजे. लहान मुलं तर घरी असं एकटे खात नाहीत, तर सगळ्यांसोबत असलं तर खातात. तर मेन कारण हेच आहे की सगळ्या भाज्या, सगळे फळं, सगळ्या या ऋतूमधले जे पण उष्णता देणारे पदार्थ आहेत आपल्या बॉडीला, तर ते खाल्ले पाहिजेत. नंतर संक्रांतीला जे काळे आपण कपडे घालतो तर ते काळ्या कपड्यांपासून पण आपल्या शरीराला उष्णता देते. तर शास्त्रीय कारण ह्याच्यामागचं हेच आहे की बाळाला किंवा जे पण आपण सगळेच तसं काळे कपडे वगैरे परिधान करतो तर ते उष्णता वगैरे मिळावी आपल्याला आणि सगळे आपण पदार्थ खाल्ले जावे. तर सुरुवातीला तर जेवढं आपल्याला जमेल तेवढं छानसं असं घर किंवा आपण जिथे bornhan करणार आहे तर तिथं थोडंसं असं डेकोरेट करायचं आणि भाज्या वगैरे पण आकर्षक जे फळं आहेत तर ते आकर्षक पद्धतीने असे थोडेसे मांडून ठेवले की लहान मुलांना पण ते बघायला पण छान वाटतं आणि ते खूप खुश पण होतात. तर त्यांना खायची इच्छा पण होते आणि सगळे असल्यानंतर ते खातात पण. तर सगळ्यात पहिले असं मांडणी झाल्यानंतर बाळाला आधी ओवाळून घ्यायचं. जरी कोण नसेल तर 5 बायकांनी तर ओवाळायचं असतं शक्यतो, जर कोणीच नसेल तर एकट्याने किंवा दोघींनी ओवाळलं तरीही चालतं. तर बाळाचं औक्षण केल्यानंतर मग सगळ्यांना अशा लहान मुलांना बाजूला बसवून असं लहान मुलाला बरोबर खाली बसून त्याच्यावरती असे मुरमुरे किंवा जे फळं आहे तर ते छोटं बाळ असेल तर अगदीच तर फक्त मुरमुरे थोडेसे टाकले तरीही चालतील आणि जर मोठा असेल तर आपण व्यवस्थित असं फळं वगैरे वरतून टाकू शकतो. तर अशा पद्धतीने हे bornhan आपण करू शकतो. आणि bornhan कधीपर्यंत करायचं असतं तर मूल 1 वर्ष ते 5 वर्षांचं होईपर्यंत आपण bornhan कधीही करू शकतो. काही जण फक्त 1 वर्ष करतात, पण जोपर्यंत बाळ 5 वर्ष होत नाही तोपर्यंतही आपण करू शकतो. हा ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न राहिला. आणि bornhan का करावे तर सगळ्या मुलांना पण सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहण्याची सवय पण लागते आणि सगळे आपले पदार्थ वगैरे आवडीने खातात, तर त्यामुळे प्रत्येकाने bornhan हे केलेच पाहिजे. जर तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.